श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे कानातले बनवणार आहोत मोत्याचे. त्यासाठी मी इथे गोल्डन कलरची तार घेतलेली आहे व ही पातळ तार घेतलेली आहे 0.5ची. दोन प्रकारच्या इथे आपण गोल्डन तारा घेतलेल्या आहेत व आपण इथे मोती, हिरवे मणी आणि गोल्डन मणी वापरून खूप छान अशी कानातले तयार आज करणार आहोत. त्यासाठी हे पहा, मी इथे हिरवा मणी घेतलेला आहे व याला खाली लटकन करण्यासाठी दुसरे हिरवे मणी घेतलेले आहेत व पांढरे मोती मणी आणि गोल्डन मणी याचा वापर करून आपण खूप छान असे आज मोत्याचे कानातले तयार करायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती असेच खूप सुंदर सुंदर मंगळसूत्र दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे पहा, आपण एक साईड फोल्ड केलेली आहे व त्यामध्ये ते दोन जे मणी आहेत ते गुंतवून घेतलेले आहेत. त्याचा आपण झुमका केलेला आहे व आता आपण याला पातळ तार गुंडाळून घेत आहोत. जे आपण फोल्ड केलेलं आहे त्याच्या शेजारी पातळ तार गुंडाळून घ्यायचे आहे व आपण इथे कानातले आता तयार करायचे आहे. या तारेचे आपण 3-4 वेढे घ्यायचे आहेत. ही आपण गोल्डन जाड तार आहे ती बोटभर कट करून घेतलेली आहे व ही पातळ तार आहे ही आपण जरा जास्त कट करून घेतलेली आहे, एक वीत एवढी कट करून घेतलेली आहे. हे पहा, हे आपण इथे 6 ते 7 मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला इथे कानातले कसे तयार करायचे ते दाखवत आहे. घरच्या घरी मोत्याचे कानातले कसे बनवायचे ते दाखवत आहे. मोत्याची खूप सुंदर सुंदर मंगळसूत्रसुद्धा मी बनवून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपले मणी ओवून झालेले आहेत. आपण आता मणी ओवून घेतलेले आहेत व आता एक जाड तारेमध्ये हिरवा मणी ओवून घेतलेला आहे. आता हे 7 मणी या हिरव्या मण्यांभोवती घ्यायचे आहेत व त्याचे असे 2-3 वेढे घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये गोल्डन मणी ओवून घेणार आहोत व गोल्डन मण्याचा सर्कल आपल्या हिरव्या मण्यांच्या वरतून आला पाहिजे. सोप्या पद्धतीने खूप छान असे आज आपण घरच्या घरी कानातले तयार करत आहोत.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती घरच्या घरी ताटावरचे रुमाल कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मोत्याचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, खूप उपयोगी पडतील असे व्हिडिओ आहेत. टाकाऊतून टिकाऊ असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. हे पहा, हे मी येथे छोटे छोटे गोल्डन मनी ओवून घेतलेले आहेत. आपण आता जे हिरवा मणी घेतलेला आहे त्याला पूर्ण असा राऊंड आला पाहिजे. हे पहा, बरोबर एवढ्या मापाचे झाले. आता याचे 2-3 वेढे आपण येथे घेणार आहोत व थोडी जागा सोडून पांढऱ्या मण्यातून हिरवे मणी गोल्डन मण्यातून तार अलीकडे पलीकडे करून घ्यायची व जाड खाली तार आहे तिला ती तार गुंडाळून घ्यायची आहे. म्हणजे आपण जे गोल्डन मणी बसवले ते व्यवस्थित असे बसतात. खूप सुंदर असे हे मोत्याचे कानातले आज आपण तयार करत आहोत. हे पहा, हे अशी तार 2 साईडनी 3 साईडनी आपण व्यवस्थित अशी गुंतवून घ्यायची, म्हणजे कानातल्याची आपली डिझाईन खूप छान दिसते. हे पहा, ही राहिलेली तार आपण येथे अशी व्यवस्थित गुंडाळून घेतलेली आहे व वरती आपण कानातले अडकवण्यासाठी अशी कडी करून घ्यायची आहे कानातले अडकवण्यासाठी. हे पहा, हे आपले खूप छान असे कानातले तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असे कानातले आज घरच्या घरी आपण तयार केलेले आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असे मोत्याचे कानातले आज आपण इथे तयार केलेले आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये जसे विकत आणतो त्याच पद्धतीचे हे कानातले येथे तयार केलेले आहे. याच कानातल्यावरचे मंगळसूत्रसुद्धा मी तयार करून दाखवलेले आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पहा. व्हिडिओच्या शेवट मी त्याचा फोटो दाखवत आहे मंगळसूत्राचा व कानातल्याचा, तुम्ही पाहू शकता. खूप छान असे मोत्याचे कानातले आज आपण घरच्या घरी तयार केलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.